नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीत आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप टेन हेडलाईन्स.
मनोज जरांगेचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर जीवघेणा हल्ला, डोके फुटून रक्तबंबाळ, मराठा आंदोलनात सहभागी असल्यानेच हल्ला झाल्याचा आरोप. मोहिते पाटलांविरोधात देवेंद्र फडणवीस ईरेला पेटले, उत्तम जानकरांना आमदारकीचे आश्वासन, माढ्यात जोरदार फिल्डिंग. मोहिते पाटील पाटील पार्सल बीडला पाठवायला निघाले आहेत, पण माझे पार्सल जनता दिल्लीलाच पाठवेल, राम सातपुतेंचे मोहिते पाटलांना प्रत्युत्तर. बीआरएसला धक्का, के कविता यांना कोर्टाकडून तेवीस एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. मोहिते पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरायला येणारे शरद पवारांचा सोलापूर दौरा रद्द. नरेंद्र पाटलांनी वाढवला महायुतीच्या उमेदवाराचा सस्पेन्स, मतदारांच्या भेटीगाठीसाठी पायाला लावली भिंगरी. विठ्ठलराव शिंदे कारखान्याचे संपूर्ण ऊस बिल हंगामाअखेर अदा, आमदार बबनराव शिंदे यांची माहिती. ईडीनं ताणलं की मोहिते पाटील पुन्हा भाजपमध्ये जातील, वंचितच्या उमेदवाराचं मोठं विधान. माझ्या विधानाचा विपर्यास झाला, महिला सक्षमीकरण माझ्या राजकारणाचा प्रमुख भाग, शरद पवार यांचे वक्तव्य. अभिनेता सलमान खानचा निवासबाहेर गोळीबार प्रकरणी दोन आरोपी अटकेत.